हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Tranquility. Tranquilityचा मराठीत अर्थ शांतता, शांती किंवा स्थिरचित्तता होत आहे. Tranquilityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He enjoyed the tranquility of village life. दुसरा वाक्य आहे, The island is a haven of peace and tranquility. तिसरा वाक्य आहे, In the middle of the city, this garden is a haven of tranquility. चौथा वाक्य आहे, I love the tranquility of the countryside.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.